नमस्कार. अंगणवाडी सेविका मदतनीससाठी नवीन अपडेट आले. या नवीन अपडेटमध्ये काय चुकीचं देण्यात आले आणि काय बरोबर देण्यात आले, या GRमध्ये आपल्याला सविस्तर मुद्दे बघायचे आहे. भरपूर ताई कन्फ्युजन आहे की 1 एप्रिलपासून अंगणवाडी किती वाजता ओपन करायचं आणि किती वाजता बंद करायचं आणि कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं, ते सर्व कन्फ्युजन आहे. तर या GRमध्ये आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे, कोणत्या मुद्द्यामध्ये या ठिकाणी कोणत्या वेळेस अंगणवाडी ओपन करायचं ते आपण डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी मी तुम्हाला अंगणवाडीचे अपडेट देत राहील. तर बघा, या GRमध्ये काय चुकीचं देण्यात आलं आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण मदतनीस आणि अंगणवाडी सेविकाताई कन्फ्युजन आहे. 1 एप्रिलपासून कोणत्या वेळेस अंगणवाडी ओपन करायचं ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा, हा GR 21/3/2025ला हा GR करण्यात आला होता. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई येथून 21/3/2025ला करण्यात आला होता. या ठिकाणी आपल्याला उपरोक्त संदर्भ शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2.2 नुसार अंगणवाडी कर्मचारी मानधन वाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तास वाढ करण्याचा अधीन राहून करण्यात आलेली आहे. तर बघा, 2 तास वाढ करण्यात आलं होतं अंगणवाडीचा. त्यानुसार कामकाज तासाची वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यायची सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन, इतर विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावे असं या GRमध्ये म्हटलं आहे. तर बघा, वाढीव तास 2 तास वाढीव करण्यात आले. पूर्वी 4 तास 30 मिनिटे अंगणवाडीची वेळ होती, आता आपल्याला त्या ठिकाणी 2 तास प्लस करण्यात आलं आहे. आता 2 तास प्लस केल्यानंतर आपल्याला त्याच्यात आपल्याला कामकाजाची वेळ असेल मग बघा सकाळी आता या ठिकाणी 1 जुलै ते 31 मार्चपर्यंत सकाळी 9 ते 9:15 ते दुपारी 3:45पर्यंत अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक व आयुक्तालयाचे संदर्भ क्रमांक 3च्या पत्रात देण्यात आलेला होता व सदर वेळापत्रक निश्चित करावे किंवा असे याकरिता आपणाकडून अभिप्राय मागवण्यात आले होते. यास अनुसरून काही जिल्हा व प्रकल्प कार्यालयाकडून अभिप्राय प्राप्त झालेले आहेत. तर आपण आपल्याला तर बघा, या ठिकाणी हा GR आहेत. या GRमध्ये कन्फ्युजन का आहे तेही मुद्दे तुम्हाला मी दाखवणार आहेत. तर बघा, प्रकल्प यांच्या समेत आयोजित बैठकीत तसेच दिनांक 27/2/2025 रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ व इतर अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्यासोबत झालेल्या बैठकीत अंगणवाडीची वेळ निश्चित बाबत व अंगणवाडी वेळापत्रकाबाबत केलेल्या चर्चेचे अति तसेच जिल्हा प्रकल्प कार्यालयाकडून प्राप्त अभिप्राय तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क्रमांक सक्रिय 2024 दिनांक 8/2/2024मध्ये राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंत वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याबाबत दिलेल्या सूचना विचारात घेऊन राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांच्या दैनंदिन कामकाजात एकसूत्रता आणण्याकरिता. तर बघा, हा टाईम हा कुठे मॅच केली जात आहे? तर या ठिकाणी व्यवस्था शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंत वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याच्या बाबत दिलेल्या सूचना विचारात घेऊन राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राच्या दैनंदिन कामकाजात एकसूत्रता आणण्याकरिता राज्यातील सर्व ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राची कामकाजाची वेळ दिनांक बघा 1 जानेवारी 31 मार्चपर्यंत आणि 1 जुलै ते 31 डिसेंबरपर्यंत आणि 1 एप्रिल ते 30 जून. बघा, या ठिकाणी हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. या मुद्द्यामुळे भरपूर सेविका मदतनीस ताई कन्फ्युजन आहे, तरी हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, 1 एप्रिल ते 30 जून असं म्हटलं आहे. आता 1 एप्रिल ते 30 जून तुम्हाला कोणत्या वेळेनुसार तुम्हाला अंगणवाडी ओपन करावं लागेल? तर बघा, सकाळी 9:30 ते 9:45पर्यंत तुम्हाला अंगणवाडी ओपन करायची. तर या मुद्द्यामध्ये 1 एप्रिल 30 जून असं म्हटलं आहे. तर बघा, 1 एप्रिल 30 जून उन्हाळी कालावधी वगळता, इथे काय म्हटलं आहे, हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. उन्हाळी कालावधी वगळता काय म्हटलं आहे, उन्हाळी जी कालावधी असेल, उन्हाळ्याची जी कालावधी असेल ती सोडून या कालावधीत सकाळी, ही उन्हाळ्याची जी कालावधी आहे ती सोडून सकाळी 9:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत तसे नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राकरिता याच कालावधीत सकाळी 10:30 ते दुपारी 5 वाजेपर्यंत खालील वेळापत्रानुसार अंगणवाडीचे कामकाज सुरू होणार आहेत. आता सकाळी 9:30 ते 9:45पर्यंत अंगणवाडी ओपन करायचे. आता हा मुद्दा उन्हाळ्याची जो कालावधी आहे तो सोडून या ठिकाणी हा वेळापत्रक देण्यात आलं आहे. आता सध्या कन्फ्युजन आहे, तर भरपूर काही कन्फ्युजन आहे, कारण 21/3/2025ला हा GR करण्यात आला. या मुद्द्यामुळे भरपूर काही कन्फ्युजन होतं. तर या ठिकाणी कन्फ्युजन या ठिकाणी दूर होतं आहे, कारण बघा काय म्हटलं आहे, उन्हाळ्याची कालावधी असं म्हटलं आहे, ते सोडून आपल्याला जे पुढचं जो कालावधी असेल त्याच्यानुसार जो वेळापत्रक देण्यात आलं आहे त्यानुसार अंगणवाडी ओपन करायचं आहे, कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे तेही या ठिकाणी सविस्तर देण्यात आलं आहे. बघा, तर ग्रामीण भागासाठी वेगळं असेल, ग्रामीण व आदिवासी प्रकल्पाकरिता वेगळं असेल आणि नागरी व प्रकल्पाकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक वेगळं असेल. त्याच्यात डिफरन्स काय असेल, 30 मिनटं किंवा 35 मिनटाचा डिफरन्स असेल नागरी प्रकल्पाकरिता आणि ग्रामीण आदिवासी प्रकल्पाकरिता. आता हे या ठिकाणी कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे, आता तुम्ही भरपूर ग्रुपला पाहिलं असेल, हा GR ग्रुपला सेंड केले आहेत, परंतु अजूनपर्यंत काही ताईंना समजलं नसेल की कोणत्या तारखेपासून 1 एप्रिल म्हटलं आहे, त्याच्यात ते असं समजत आहे की 1 एप्रिलपासून आपल्याला 9, 9:30 किंवा 9:45पर्यंत आपल्याला अंगणवाडी ओपन करायचं असं वाटत आहे त्यांना. तर बघा, उन्हाळी जे कालावधी आहे ती सोडून आपल्याला पुढचं जी कालावधी असेल ती आपल्याला 9:30 ते 9:45पर्यंत आपल्याला अंगणवाडी ओपन करायचं आहे. आणि शेवटी बंद कोणत्या वेळेस करायचं आहे, तर बघा, गृहभेटी गरोदर महिला, स्तनदा तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांच्या आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम. म्हणजे आपल्याला 2:30 ते 4 वाजेपर्यंत आपल्याला 90 मिनटं काय करायचं आहे, गृहभेटी करायची, गरोदर महिला स्तनदा मातांची आपल्याला वजनाच्या कुपोषित बालकांच्या आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन करायचं आहे. तर 90 मिनटं करायचं आणि आपल्याला टोटल किती मिनटं काम करावं लागेल दिवसात, 3 तास 90 मिनटं आपल्याला या ठिकाणी अंगणवाडीमध्ये काम करावं लागेल. आता हाच मुद्दा, या मुद्द्यामुळे कन्फ्युजन होतं, तर हा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी समजला असेल की काय म्हटलं, 1 एप्रिल ते 30 जून उन्हाळी कालावधी सोडून हे जो टाईमटेबल आहे या टाईमटेबलनुसार अंगणवाडी ओपन करायची. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आता जसं आपण पाहिलं आदिवासी भागातील आणि नागरी प्रकल्पाकरिता नागरी प्रकल्पाचं वेळसुद्धा देण्यात आलं आहे. अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे म्हणजे सकाळी 10:30 ते 10:45पर्यंत अंगणवाडी ओपन करायचे 15 मिनटं. आणि पूर्वशालेय शिक्षण, अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळच्या नाश्ता वाटप, पूर्वशालेय शिक्षण, अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप. सहावा आहे अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे. आता हे बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, उन्हाळी जो उन्हाळा आहे या उन्हाळ्याचा कालावधी सोडून आपल्याला हा टाईमटेबल आपल्याला फॉलो करायचं आहे. आता तुम्हाला मी एक वेळापत्रक दाखवतो सोलापूर जिल्ह्याचं. आता या ठिकाणी सोलापूर जिल्हा उन्हाळ्यामध्ये कोणत्या वेळेस ओपन केले जात आहेत, तर बघा या ठिकाणी महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, बाल समृद्धी इमारत, पहिला मजला, या ठिकाणी हा परिपत्रक काढण्यात आलं आहे. आता हे परिपत्रक आहे कोणत्या तारखेला काढण्यात आलं आहे? 18/3/2025ला करण्यात आलं आहे. आता हे वेळापत्रक आहे, अंगणवाडीचं वेळापत्रक आहे. उन्हाळ्यामध्ये कोणत्या वेळेस अंगणवाडी ओपन करायचं आणि कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आणि कोणत्या वेळेस अंगणवाडी बंद करायचं आहे हे देण्यात आलं आहे. हे सोलापूरचं परिपत्रक आहे. असंच परिपत्रक सर्व जिल्ह्यामध्ये निघणार आहेत, कारण या GRनुसार GRमध्ये असं म्हटलं आहे, काहींना समजलं नसेल तर GR व्यवस्थित रीड करून घ्यायचं आहे. GRमध्ये स्पष्ट असं क्लिअर करून टाकलं आहे की उन्हाळी जो उन्हाळा असेल, जी कालावधी उन्हाळ्याची कालावधी असेल ती सोडून ते आपल्याला टाईमटेबल GRमध्ये देण्यात आलं आहे. त्यानुसार आपल्याला अंगणवाडी ओपन करायचे आणि सध्या उन्हाळ्यामध्ये किती वाजता ओपन करायचे. तुम्ही जिल्हा परिषद पाहिलं असेल, जिल्हा परिषद सकाळ त्यांचं सकाळची शाळा करण्यात आले, कारण टेम्परेचर जास्त आहे किंवा उन्हाळ्यामध्ये जास्त टेम्परेचर असतो म्हणून त्यांनी टाईम चेंज केला आहे जिल्हा परिषदवाल्यांनी. जिल्हा परिषद शाळेचं त्या ठिकाणी पूर्ण राज्यामध्ये तीच वेळ चालू आहे त्यांची, सकाळची शाळा भरली जाते आणि दुपारी म्हणजे 12पर्यंत त्यांची शाळा संपते, त्या ठिकाणी सुट्टी होऊन जाते. त्यानुसार अंगणवाडीसुद्धा सुरू केली जाणार आहेत. तर या ठिकाणी 18/3/2025 सोलापूर जिल्ह्याचे परिपत्रक आलं आहे, या ठिकाणी सुरू झालं आहे. तर कोणत्या तारखेपासून सुरू झालं आहे? उपरोक्त स्तंभ क्रमांक 1 अन्वये सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण प्रकल्पातील सर्व अंगणवाडी केंद्राचे वेळापत्रक उपलब्ध करून दिले आहेत. तर बघा, तथापि सोलापूर जिल्ह्यातील उन्हाळी तीव्रता पाहता, बघा या ठिकाणी काय उन्हाळी जो उन्हाळा आहेत तर उन्हाळा तीव्रता पाहता दिनांक 19/3/2025 पासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राचे वेळापत्रक खालीलप्रमाणे राहील असे याद्वारे आदेशित करण्यात येत आहेत. तर बघा, पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणत्या वेळेस अंगणवाडी ओपन करायचे आणि कोणत्या वेळेस बंद करायचं ते वेळापत्रक जारी करण्यात आले. असं सर्व जिल्ह्यामध्ये परिपत्रक करण्यात येणार आहेत. तर GRमध्ये GR आपण पाहिलं तसंच त्या ठिकाणी GRमध्ये देण्यात आलं. GR आला, GR नंतर हे आपल्याला या ठिकाणी वेळापत्रक बघायला मिळतं आहे. तर बघा काय कालावधी असेल सकाळी हे उन्हाळ्यामध्ये अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे. अंगणवाडी केव्हा उघडायचे? सकाळी 7:15 ते सकाळी 7:30पर्यंत. तर 7:15 ते 7:30पर्यंत अंगणवाडी ओपन करायचे 15 मिनटं.
दुसरं असेल पूर्वशालेय शिक्षण 7:30 ते 8पर्यंत 30 मिनटं. तिसरा अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळच्या नाश्ता वाटप 8 ते 8:15पर्यंत. चौथा असेल पूर्वशालेय शिक्षण 8:15 ते 10पर्यंत आणि पाचवं असेल अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप करण्यासाठी 10 ते 10:30पर्यंत असेल. आणि सहा असेल अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसे पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे 10:30 ते 11:15पर्यंत 45 मिनटं. आणि सातवं असेल संदर्भ सेवा 11:15 ते 11:45पर्यंत 30 मिनटे हे आपल्याला संदर्भ सेवा द्यायचे. आणि 8 नंबर असेल गृहभेट, गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाचे कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम 11:45 ते 1:15, 1:15पर्यंत 90 मिनटं हे आपल्याला काम करावं लागेल. एकूण आपल्याला दिवसात 390 मिनटं आपल्याला काम करायचं आहे. यानुसार आपल्याला अंगणवाडीमध्ये काम करायचं आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रांच्या दैनंदिन कामकाजात एकसूत्रता असावी याकरिता या आदेशान्वये अंगणवाडी कामकाजाची वेळ या पुढे वरील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे सकाळी 7:15 ते 1:15पर्यंत करण्यात येत आहेत. सदर वेळेत बदल हा केवळ उन्हाळा कालावधीसाठीच आहे. बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं. असंच त्या GRमध्ये म्हटलं आहे, जो उन्हाळा कालावधी आहे तो सोडून त्या ठिकाणी तो टाईमटेबल लागू केला आहे. जे वाढीव 2 तास होते त्याच्यानुसार ते टाईमटेबल तयार करण्यात आले. सध्या तर 1 एप्रिल म्हटलं ते 1 एप्रिलपासून लागू होणार आहेत. परंतु आपल्याला जोपर्यंत उन्हाळा संपत नाही तोपर्यंत आपल्याला जो वाढीव 2 तास आहे ते आपल्याला त्या ठिकाणी लागू करता येणार नाहीत. आणि त्या ठिकाणी आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपल्याला सकाळचे आपल्याला अंगणवाडी ओपन करायचं आहे, म्हणजे 7:15 ते 7:30पर्यंत आपल्याला अंगणवाडी ओपन करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, सदर वेळेत बदल हा केवळ उन्हाळ्याच्या कालावधीसाठी 19/3/2025 ते 31/5/2025 लागू राहील. तर बघा, कालावधीसुद्धा देण्यात आले, 19/3/25 ते 31/5/2025पर्यंत लागू असेल हा वेळापत्रक. दिनांक 1 जून 2025पासून संदर्भ क्रमांक 1 9 विहित केलेल्या वेळापत्रक लागू राहील याची नोंद घ्यावी. जसं आपण GR पाहिलं, GR 1 जून 2025पासून जो संदर्भ क्रमांक 1 देण्यात आले त्या वेळापत्रकानुसार अंगणवाडी आपल्याला ओपन करायचं म्हणजे 9:30 वाजता. या ठिकाणी आपल्याला उन्हाळ्यामध्ये जी कालावधी दिली आहे ते 31 मार्चपर्यंत देण्यात आले. 19/3/2025 ते 31/5/2025पर्यंत फक्त आपल्याला 7 किंवा 7:30पर्यंत आपल्याला अंगणवाडी ओपन करायचं आहे. नंतर आपल्याला जूनपासून आपलं जे 9:30चा टाईम असेल त्या वाढीव 2 तासानुसार ते आपल्याला तो टाईमटेबल फॉलो करावा लागेल. आपण GRमध्ये टाईमटेबल पाहिलं तर बघा, हा टाईमटेबल असेल.
हा केव्हा आपल्याला फॉलो करायचं आहे? तर बघा, जूनपासून आपल्याला जूनपासून हा टाईमटेबल फॉलो करायचं आहे. अदरवाईज आपल्याला उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याचे जे कालावधी दिले ते आपण सोलापूरचं जिल्ह्याचं आपण वेळापत्रक पाहिलंच आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला प्रत्येक जिल्ह्याचं असं वेळापत्रक काढलं जाईल आणि त्यानुसार आपल्याला उन्हाळ्यामध्ये किती वाजता अंगणवाडी ओपन करायचे, 7:30पर्यंत आपल्याला अंगणवाडी ओपन करायचं आहे. नंतर आपल्याला जूनपासून आपल्याला हा वेळापत्रक लागू असेल. आपल्याला ग्रामीण व आदिवासी प्रकल्पाकरिता अंगणवाडी आणि नागरी प्रकल्पाकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक, यानुसार आपल्याला अंगणवाडीमध्ये काम करावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.